शुभ सकाळ मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आजची अशी सुंदर सकाळ, पहाटे 5:30 वाजलेले होते. बाहेरचा व्ह्यू बघू शकता, खूप सुंदर आणि खूप छान. तर एकदम प्रसन्न आणि रम्य असं वातावरण. तर सकाळी सकाळी उठल्यानंतर असं फ्रेश वातावरणामध्ये मला असं शूट घ्यायला खूप आवडतं. तर त्यानंतर मला आता मस्तपैकी मिस्टरांचा टिफिन बनवायचा होता, कारण त्यांना जायचं होतं बाहेर. उज्जैन ओंकारेश्वरचं भाडं होतं. तर मस्तपैकी तयारी चालू होती. एका बाजूला चहा, एका बाजूला शेंगा भाजत टाकलेल्या त्या ओल्या, तर दुसऱ्या बाजूला पोळ्या आणि शेंगदाण्याची चटणी वगैरे केलेली होती. बटाट्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी, पोळ्या, 2 टायमाचा टिफिन. आणि त्यानंतर थोड्याशा शेंगाही भाजून दिलेल्या होत्या, कारण आमच्या घरच्या शेंगा निघत होत्या ओल्या, तर मी त्यांना थोड्याशा भाजून दिल्या. तर मस्तपैकी अशा प्रकारे टिफिन मी त्यांना पॅक करून दिलेला होता. त्यानंतर बघू शकता बाहेर 8:30चा टायमिंग, मस्तपैकी ऊन असं घरावर पडलेलं होतं. मिस्टरांचाही जायचा टाईम झालेला होता. त्यांची गाडीतला आवरावर मस्तपैकी गाडीचं चालू होतं. तर देवाला मस्तपैकी बेलाची पानं वगैरे ठेवत होते. त्यांचं नेहमीचं असतं हे, देवाला अशी बेलाची पानं ठेवायचे. घरात आवरल्याच्या नंतर ऑइल पाणी चेक करून त्यानंतरच गाडी घराच्या बाहेर काढतात. तर अशा प्रकारचे लांबचे वगैरे भाडे असले तर सगळी सगळी तयारी करून द्यावी लागते. ताईचंही बाहेर शेणकूर करायचं काम चालू होतं, गाईंचं आवरायचं गोठ्यातलं, त्यानंतर तिचं बाहेरचं काम आवरायचं. म्हणजे माझंही घरातला टिफिन वगैरे झालेला होता. मुलांची शाळा, त्यांना उठवायचं, त्यांना आंघोळ घालायची, त्यांचं पुन्हा टिफिन वगैरे तयार करायचे. असं सगळं आपला रोजचाच रुटीन. तर म्हटलं चला आज एक छोटासा ब्लॉग तुमच्याकरता दाखवूया, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर मस्तपैकी त्यानंतर आवरल्याच्या नंतर मिस्टरही निघालेले होते. मस्तपैकी मला बाय वगैरे केला आणि छानसे निघाले. तर खूप आजचा दिवस म्हणजे असाच एक साधा सिम्पलच गेला. त्यानंतर 3-4च्या टायमिंगला बघू शकता मुलं शाळेतून आल्याच्या नंतरचा शूट घेतलेला आहे. मुलं बाहेर मस्तपैकी खेळत होते. मुलांचे असं अंगणातलं खेळणं वगैरे बघून आपल्यालाही आपलं लहानपण आठवतं. तर अशा प्रकारे म्हणजे आमच्या इथे मळ्यामध्ये 3-4 घरं आहेत, तिथले मुलं येत असतात खेळायला. तर भरपूर आहे ते, एवढे जणं आल्याच्यानंतर खूप सारे मस्तपैकी खेळतात. तर घरामध्ये नुसता TV mobile बघायचा, तर असं अंगणामध्ये खेळलेलं खूप छान आणि मस्त वाटतं. त्याच्यातून मुलांचाही व्यायाम होतो आणि त्यातल्या त्यात मुलांना भुकाही खूप लागतात. तर असं मळ्यातलं आमचं वातावरण, मुलं बाहेर पटांगणामध्ये खेळल्यानंतर मुलांना भूकही पटकन लागते. असं काही म्हणजे मळ्यातच असल्यामुळे.
तर चला, मी आता चालली आहे सिन्नरला. माझे वडील आले होते घेण्यासाठी मला. आम्हाला साड्या घ्यायच्या होत्या लग्नासाठी. तर आनंदी, मी आणि विघ्नेश तिघही जण चाललो होतो. तर कारण मिस्टर घरी नव्हते, त्याच्यामुळं वडिलांनाच बोलवलेलं होतं, कारण आम्हाला आज साड्याही घ्यायच्या होत्या आणि थोडंसं कामही होतं सिन्नरला. तर सिन्नरलाही आलो होतो. बहिणीच्या मुली आणि माझे मुलं, तर काकांची मुलं, सगळ्यांनी सुरुवात केली होती डान्सिंगला. तर मस्तपैकी मी पपई वगैरे तिथे खाल्ली आणि त्यानंतर आम्ही निघालो होतो गावामध्ये. सगळ्यांची डान्सची प्रॅक्टिस चालू होती. तर सगळ्यांची जबाबदारी सांभाळण्याची नवरीबाईला म्हणजे नीलमला दिली होती. तर ती मस्तपैकी त्यांची डान्स प्रॅक्टिस वगैरे घेत होती आणि त्यानंतर आम्ही त्यांना नकळत असं त्यांना न सांगता आम्ही गावात निघून गेलो, कारण सगळ्यांना न्यायचं म्हटल्यानंतर काही शक्य नव्हतं. कारण तिचे तीन मुली, माझी दोन मुलं, ताई, मी, आम्ही सगळ्यांनी जायचं म्हटलं तर मुलांना आम्हाला न्यायचं म्हणजे शक्य नव्हतं. म्हणून सगळ्यांना मध्ये नादी लावून दिलं. प्रत्येकजण डान्सिंग चालू होता जोरात, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारची आमची बच्चे पार्टी, सगळ्यांची मस्तपैकी धिंगाणा चालू होता. त्यानंतर आम्ही निघालो होतो गावामध्ये. मम्मी, काकू, ताई, मी आणि मग 2 नंबरची ताई आणि वहिनी त्या पुढे गेलेल्या होत्या. वहिनीच्या भाऊजायां त्या पण आलेल्या होत्या. आम्ही मस्तपैकी गावात जाऊन त्याच्यानंतर आम्हाला थोडीशी शॉपिंगही करायची होती. पण खरं सांगायचं जर ठरलं तर मला सिन्नरमधल्या म्हणजे साड्या नेहमी आवडतात, पण ह्यावेळेस मला लग्नाच्या टायमिंगच्या साड्या बिलकुल आवडल्या नाही. पण गेल्याच्या नंतर काय करणार, एक एक साडी घ्यावीच लागली. तर सगळ्याजणी आम्ही अशा आले. अशा प्रकारे आमची शॉपिंग छानशी मस्तपैकी. तर मम्मीने घेतलेली हातातली साडी मम्मीला आवडत होती, पण मला काही आवडली नव्हती. त्यानंतर मी भरपूर साड्या बघितल्या, दोन दुकानात फिरलो, पण साड्या काही एवढ्या मनाला वाटेल तेवढ्या आवडल्या नाही. पण मग एक एक साडी घेतली, लग्नात तुम्हाला मी दाखवेलच. अशा प्रकारची झाली आमची मस्त अशी शॉपिंग. त्यानंतर आम्ही घेतलं असं मस्तपैकी असं म्हणजे विघ्नेशला लस्सी प्यायची होती, तर एका ठिकाणी लस्सी वगैरे पिली आणि त्याच्यानंतर घरी निघालो, कारण सायंकाळ झालेली होती, स्वयंपाकाचाही टाईम झालेला होता. तर आजचा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया अशाच एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.